नमस्कार, स्वागत आहे देवताज कॉर्नरमध्ये. मी विद्या आपले स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण वरदलक्ष्मी व्रताबद्दल माहिती घेणार आहोत. वरदलक्ष्मी व्रत कसे करायचे, काय संकल्प करायचा, काय नैवेद्य दाखवायचा याबद्दल आजच्या व्हिडिओमधून आपण माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. आता 2025 रोजी हे व्रत 8 ऑगस्टला आलेले आहे. वरदलक्ष्मी व्रत हे 8 ऑगस्ट रोजी आलेले आहे. हे व्रत सर्वात अगोदर कसे करायचे, तर आपण सकाळीच उठून स्वच्छ आंघोळ करून आज सर्वात अगोदर आपला दरवाजा स्वच्छ करायचा आहे. तेथे हळदीचं लेपन करायचं आहे. त्यावरती हळदीचं लेपन केल्यानंतर रांगोळी काढायची आहे. 2 दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहे आणि ते 2 दरवाजामध्ये दोन्ही साईडला 2 दिवे आपल्याला ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेची जिथे आपल्याला जागा असेल ती स्वच्छ करून पुसून तेथे चौरंग किंवा पाट मांडायचा आहे आणि त्यावरती आपल्याला देवीची स्थापना करायची आहे. बघा, आपण वरदलक्ष्मी व्रत हे साऊथ इंडियन लोक जास्त प्रमाणात करतात. म्हणजे आपल्याकडे जसे गणपती बसतात तसे त्याप्रमाणे घरोघरी ते वरदलक्ष्मी व्रत केले जाते आणि नित्यनियमाने आणि भक्तिभावाने केले जाते. तर आपणही एक दिवस करायला काय हरकत आहे, हो ना? तर आपण सर्वात अगोदर चौरंगावरती एक लक्ष्मी देवीचा जेव्हा फोटो असेल, तुमच्याकडे मूर्ती असेल, ती मांडून घ्यायची आहे. त्यानंतर त्यावरती अगोदर लाल कापड अंथरून घ्यायचं आहे. नंतर देवीची मूर्ती वगैरे ठेवायची आहे. आणि बघा, आपण जेव्हा लक्ष्मी व्रत करतो मार्गशीर्ष महिन्यामध्ये, तेव्हा आपण काय करतो की कलश हा पाण्याने भरून ठेवतो. परंतु आपल्याला येथे पाण्याने कलश भरून नाही ठेवायचा, तर आपल्याला हा कलश तांदळाने भरून ठेवायचा आहे. त्यामुळे एक कलश घ्यायचा आहे, त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. सर्व बाजूंनी आपल्याला हळदी कुंकवाचे बोटं त्याच्यावरती काढायचे आहेत आणि हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. मग नंतर आपण तांदळामध्ये बघा हळदी कुंकू मिक्स करून अष्टदल कमल काढायचे आहे आणि त्यावरती अष्टदल कमळावरती आपल्याला तो कलश स्थापन करायचा आहे. आणि त्यामध्ये बघा 1 रुपये फूल आणि सुपारी टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तांदूळ भरायचे आहे. आता बघा, साऊथ इंडियन लोक 21 प्रकारचे पक्वान्नांचा नैवेद्य लक्ष्मी मातेला दाखवत असतात आणि खूप म्हणजे तिथे हळदीचं प्रमाण तर इतका उपयोग केला जातो, भरपूर प्रमाणामध्ये हळदीचा उपयोग तिथे केला जातो. नारळालाच ते हळदीने सजवतात, डोळे वगैरे काढतात आणि कपडे वगैरे साडी वगैरे काढतात. परंतु आपण मात्र येथे तुमच्याकडे वस्त्र असतील तर तुम्ही त्याप्रमाणे करू शकता, नारळाला सजवू शकता, नाहीतर नुसते नारळही ठेवू शकतात. आता सर्वात अगोदर 2 विड्यांची पानं घेऊन ती समोर ठेवायची आहे, त्यावरती गणपतीची स्थापना करायची आहे. कारण आपण कोणतंही व्रत हे गणपतीशिवाय प्रारंभ करत नाही आणि त्यामुळे गणपतीची स्थापना करून घ्यायची आहे. तिथे तुम्ही सर्व फुलाचं आसन द्या किंवा तांदळाचं आसन द्या आणि त्यानंतर त्यावरती गणपती विराजमान करा किंवा गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी म्हणून ठेवली तरी चालेल. आणि त्यानंतर मात्र आपल्याला देवीची ही पूर्ण पूजा करून घ्यायची आहे. स्थापना केल्यानंतर आपल्याला बघा 21 प्रकार, सर्वात अगोदर आपल्याला देवीची स्थापना करायच्या अगोदर हातामध्ये एक फूल घ्यायचे आहे, तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यावरती आपलं गोत्र आणि नाव घेऊन पाणी सोडायचे आहे आणि आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे की हे देवी, तुझा आशीर्वाद माझ्या घरामध्ये राहू दे, सदैव आमच्या सर्व लोकांना सुखी आरोग्य लाभू दे, सुख शांती धनसंपत्ती ऐश्वर्य वैभव सर्व माझ्या घरामध्ये नांदू दे आणि हे लक्ष्मी माता, हे व्रत माझ्याकडून तू करून घे, अशी प्रार्थना आपल्याला देवीला करायची आहे. आणि त्यानंतर ही सर्व मांडणी आपल्याला करून घ्यायची आहे आणि आपल्याला तेलाच्या दिव्याबरोबरच तुपाचेही दिवे लावायचे आहे. तुम्ही फुलवात लावा, पोथी होईपर्यंत जरी तुम्ही लावलं तरी चालेल आणि नंतर विजले तरी तेलाचे दिवे मात्र चालूच राहतात, तेलाचे दिवे मात्र चालूच ठेवायचे आहे. त्यामुळे एकतरी तुपाची फुलवात तुम्ही येथे लावायची आहे आणि बाकीचे तेलाचे दिवे तुम्ही येथे लावायचे आहे. त्यानंतर पूजा झाल्यानंतर आपल्याला कथा सांगायची आहे, कथा वाचायची आहे. आता सहसा महाराष्ट्रामध्ये गोष्टीचे पुस्तक अवेलेबल होत नाही, परंतु जर आपण गुगलवरती सर्च केले तर आपल्याला कथा मिळून जाते. तुम्हाला मी येथे कथा सांगते की कैलास पर्वतावरती शिव आणि पार्वती सारीपाट खेळत होते. आता एक डाव कोणी जिंकला याबद्दल त्यांना शंका होती, त्यामुळे त्यांनी चक्रनेमी नावाच्या गणाला विचारले की हा डाव कोणी जिंकला. त्यांनी शिवशंकराच्या बाजूने निर्णय दिला. तेव्हा पार्वती मातेला राग आला आणि पार्वती मातेने चक्रनेमीला श्राप दिला की तू कुष्ठरोगी होशील. परंतु शिवशंकराने त्यांचा निर्णय योग्य होता हे पार्वती मातेला पटवून दिले आणि उपशाप देण्यास सांगितले. तेव्हा पार्वती मातेने चक्रनेमीला सांगितले की एका सरोवराच्या काठावरती काही स्त्रिया वरदलक्ष्मी व्रत करत असतील, तू तेथे जा आणि ते वरदलक्ष्मी व्रत कर, त्यामुळे तू रोगमुक्त होशील. तेव्हा चक्रनेमी सरोवराच्या काठावर गेला. तेव्हा काही स्त्रिया वरदलक्ष्मी व्रत करताना त्यांना दिसल्या. तेव्हा त्याने त्या स्त्रियांना विचारले आणि तसे त्याप्रमाणे त्यांनी वरदलक्ष्मी व्रत केले व तो रोगमुक्त झाला. अशी कथा तुम्ही ऐकली तरी चालेल आणि वाचली तरी चालेल. आणि ही छोटीशी कथा पण सुंदर कथा होती. आता आपल्याला प्रश्न पडेल की 21 प्रकारचे पक्वान्न आपल्याला काय दाखवायचे, तर आपण बघा महालक्ष्मीच्या पूजेमध्ये आपण किती पदार्थ करतो. शेव, चकल्या, आणि करंजा किंवा ड्रायफ्रूट्स असतात आपल्या घरात, फळे असतात, भाज्या असतात, भरपूर प्रमाणामध्ये आपले तेवढे पदार्थ होतात. आणि नाही झाले तरी मनामध्ये काही शंका आणू नका. जेवढे तुम्हाला पदार्थ मिळतील, जेव्हा तुम्हाला जेवढे होतील तेवढे तुम्ही 4-5 दाखवले तरी करा, परंतु वरदलक्ष्मी व्रत करण्याला महत्त्व आहे. हे व्रत भक्तिभावाने केले तरी चालेल आणि जेवढे पदार्थ तुमच्याकडून शक्य असतील तेव्हा त्याचाच नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. मनामध्ये काहीही शंका आणू नका. बघा, भाव हा महत्त्वपूर्ण आहे. देवाला भाव कसा, तुम्ही कोणत्या भावाने पूजा करता ते महत्त्वाचं आहे आणि त्याचाही स्वीकार देव हा भक्तीचा भुकेला असतो, त्यामुळे त्याचाही स्वीकार आनंदाने देव करतो. म्हणून मनामध्ये काही शंका नका आणू आणि जे काही तुमच्याकडे उपलब्ध असेल त्याचा नैवेद्य करा, दाखवा. आणि बघा, याच्यात फक्त सर्वात महत्त्वाचं काय आहे, खीर आहे. ती खीर तुम्ही करा आणि देवीला नैवेद्य दाखवा. नंतर फळे ठेवा, ड्रायफ्रूट्स ठेवा आणि संध्याकाळी बघा, हे व्रत फक्त एका दिवसाचं असतं, म्हणून तुम्ही काय करायचं की 5 सवाष्णींना, नाही 5 सवाष्णी मिळाल्या तरी 1 सवाष्णींना बोलवायचं आहे संध्याकाळी तुम्हाला आणि हळदी कुंकू द्यायचं आहे. शक्य असेल तर त्यांची तुम्ही ब्लाऊज पीसनी ओटी भरा, नसेल तर साधे तांदूळ, खारी, खोबरं आणि त्याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं हे घेऊन जरी तुम्ही ओटी भरली तरी चालते, एका सवाष्णीची भरली तरी चालते. आणि भरून त्यांना खीर द्या, उपवास असेल तर दूध द्या, फळं द्या खायला आणि असे हे प्रकारे त्यांना त्यांच्या ओट्या भरून हे उद्यापन करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी ही उत्तर पूजा कशी करायची तर म्हणजे त्या दिवशी पूर्ण दिवसभर आणि रात्रभर ही पूजा ठेवायची आहे. त्या दिवशी पूजा अजिबात उचलायची नाही आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी याचं पूजाचं विसर्जन करायचं आहे. बघा, आपल्याला आपण लक्ष्मी मातेला पुन्हा प्रार्थना करायची आहे की हे लक्ष्मी माता, हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायचे आहे आणि सांगायचं आहे की आता मी तुझी पूजा विसर्जित करत आहे आणि पूजा तुम्ही विसर्जित करायची आहे. ते उरलेले तांदूळ जे काय तुम्ही कलशामध्ये भरलेले असतील त्याचं काय करायचं तर ते कलशामधले जे तांदूळ आहे ते तुम्ही काही पक्ष्यांना टाकू शकता शक्य झाल्यास, नसेल पक्षी तर आणि आपल्या बाकीचे तांदूळ आपल्याला खाण्यामध्ये वापरायचे आहे, आपल्या साठवणीच्या तांदळामध्ये बाकीचे तांदूळ टाकायचे आहे. बघा, याने लक्ष्मीची वाढ होणार आहे, अन्नधान्य वाढणार आहे, वास आपल्या अन्न मातेचा, अन्नपूर्णा मातेचा वासही आपल्या घरामध्ये राहणार आहे. त्यामुळे हे तांदूळ त्याच्यामध्ये टाका आणि भक्तिभावाने लक्ष्मी मातेला प्रार्थना करा की हे लक्ष्मी माते, जसं मी याच्यामध्ये काही चुका झाल्या असेल तर त्या सर्व माझ्यावरती टाकून हे व्रत तू स्वीकार कर आणि क्षमा कर, क्षमा याचना मागायची आहे आणि हे व्रत पूर्ण करायचं आहे. तर बघा, सर्वात प्रथम आपल्याला वरदलक्ष्मी व्रत करण्यासाठी आपल्याला संकल्प करायचा आहे आणि जो काय तुम्ही नवस बोललेला असेल, मनामध्ये तुमची काही इच्छा असेल तर त्यासाठी आपल्याला पूजा करण्याच्या अगोदर संकल्प सोडावा लागतो. संकल्प कसा सोडायचा तर ते आता आपण बघणार आहोत. बघा, आपल्या हातामध्ये एक फूल घ्या, फुलामध्ये अक्षदा टाका हळदी कुंकू टाका आणि मनामध्ये संकल्प करा. पाणी घ्या. संकल्प आपल्याला असा सोडायचा आहे. संकल्प केल्यानंतरच आपल्याला देवीची पूजा मांडायची आहे. तर चला आता आपण पूजा कशी करायची ते बघणार आहोत. आणि आता वरद लक्ष्मी व्रतासाठी माझ्याकडे हे कुंकू आहे. हे हळदीने बनलेलं ओरिजिनल कुंकू आहे. हे मी आता ह्याच्यामध्ये टाकून घेते. हे मिक्स करून घेते. याला आपल्याला अष्टदल कमल काढायचे आहे. बघा यांनी 1 2 फक्त असे ह्याप्रमाणे चारी बाजूनी काढा आणि मधून मग हे करा. आता तांब्यामध्ये आपल्याला एक पैसा, एक सुपारी आणि फूल टाकून घ्यायचं आहे आणि हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात तांदूळ टाकायचे आहे. तांदूळाने आपल्याला हा तांब्या भरून घ्यायचा आहे. आता हा आपण लक्ष्मीजवळ ठेवणार आहोत. जे आपण अष्टदल कमल केलं त्याच्यावरती आपण हे स्थापन करणार आहोत. इथे आपण अष्टदल कमल या ताटामध्ये स्थापन केलेलं आहे. तिथे याचा आपण हा तांब्या ठेवून देऊ कलश आणि त्यावरती आपण नारळ ठेवूयात. मी मागे लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे बघा याप्रमाणे, आणि समोर हा कलश स्थापन केलेला आहे. तर ह्याप्रमाणे आपण नारळावरती ब्लाऊज पीस टाकून घेऊयात आणि नंतर आपण हळदी कुंकू लावूया. आता माझ्याकडे मुखवटा नाही आहे म्हणून मी नुसतं त्यावरती ब्लाऊज पीस टाकलेला आहे. तुम्ही ह्याप्रमाणे टाकून घ्या, फूल वाहून घ्या. आता मी ड्रायफ्रूट्सच्या इथे नैवेद्य दाखवत आहे. तुमच्याकडे जेवढे फळं असतील, हे असेल तेवढे तुम्ही ठेवा. असं काही नाही एवढेच पाहिजे, 21 नाही भेटले तरी चालेल. आता फ्रूट्स म्हणून आपण केळी ठेवूयात. माझ्याकडे केळी आहे. तर ह्याप्रमाणे मी बघा मागे माझ्याकडे लक्ष्मीचा सुंदर फोटो आहे, तो फोटो ठेवून घेतलेला आहे आणि नंतर त्यासमोर असा कलश मांडलेला आहे. त्यावरती ब्लाऊज पीस पदर म्हणून दिलेला आहे आणि हे ड्रायफ्रूट्सची मी नैवेद्य दाखवलेला आहे. खीर करायची बाकी आहे. बघा इथे मी ओटी भरलेली आहे देवीची, तुम्ही बघू शकता.
देव्हाऱ्यामध्येच मी हे पूजा मांडलेली आहे. याप्रमाणे तुम्ही ही साधी सोपी अशी पूजा करू शकता. बघा, सुंदर दिसते पूजा. असं वरदलक्ष्मी व्रत तुम्ही घरच्या घरी करायला अजिबात विसरू नका आणि हे पुण्य मिळवायलाही विसरू नका. अशी साधी जरी तुम्ही देवाऱ्यामध्ये पूजा केली मांडली तरी तुम्हाला तेवढंच पुण्य लाभणार आहे. कमी जागेतही हे व्रत आरामशीर होऊन जाते. तर बघा, तुम्ही पण कराल ना. माहिती आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.